राष्ट्रीय समाज पक्षाला चार राज्यात मान्यता मिळालेली आहे आणि आम्ही महायुतीवर होतो, पण विधानसभेपासून आम्ही महायुतीबरोबर नाही, आम्ही स्वतंत्र आता लढणार आहे. आता आमदारांचा स्थानिक प्रश्न असतो, त्या मतदारसंघातली कामं असतात, म्हणून मला तर काही ते बोलले नाही, परंतु त्यांच्या आता बाहेर तुमच्या माध्यमातून माहिती मिळाली तर त्यांचं त्यांना स्वातंत्र्य आहे. आम्ही महायुतीवर जाणार नाही. राष्ट्रीय समाज पक्षाला त्यांना तालुक्याच्या विकासासाठी जर त्यांना कोणावर जायचं असेल तर त्यांचं त्यांना स्वातंत्र्य आहे. एवढीच माझी त्यांना शुभेच्छा आहे. आणि राष्ट्रीय समाज पक्ष स्वतःच्या ताकदीवर आम्ही महाराष्ट्रभर सर्व जागा स्थानिक स्वराज्य संस्था लढवत आहे आणि आम्ही विजयी देखील होणार आहे. आणि आता आमचा शेतकरी मेळावा आहे पंचवीस तारखेला सांगोल्याला राष्ट्रीय समाज पक्षाचा, तो मोठा मेळावा करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि अठ्ठावीस पासून आम्ही नागपूरला धरणे आंदोलन करतोय. त्यामुळे आम्ही सर्व शेतकरी नेते एकत्र होऊन शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे लढता येईल ते आम्ही लढण्याचा प्रयत्न करतो.
महादेव जानकर महायुतीसोबत आले तरी एकत्र लढू, अन्यथा आम्ही महायुतीसोबत आघाडी करू, यावर आपली काय प्रतिक्रिया?
नाही नाही, आम्ही महायुतीचा प्रश्नच नाही ना. महायुतीवर राष्ट्रीय समाज पक्ष जाणार नाही. आमदारांना आमदारांचं स्वातंत्र्य आहे. दिल्या घरी त्यांना जायचं असेल तर आमच्या शुभेच्छा आहेत.